Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
चहांद येथे मोहित राजेंद्र झोटींग यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रोग निदान, उपचार व रक्तदान शिबीर संपन्न. राळेगाव तालुक्यातील चहांद येथील सोनामाता हायस्कूल येथे दत्तकृपा बहुउद्देशी संस्था वडकी व आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय मोहित राजेंद्र झोटींग यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रोगनिदान, उपचार व रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक बारा ऑगस्ट रोजी सोनामाता हायस्कूल येथे करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र झोटींग हे दरवर्षी स्वर्गीय मोहित यांच्या स्मृतिदिनानिमित्त सामाजिक जाणीवेतून सामाजिक उपक्रम राबवित असतात. स्वर्गीय मोहित यांचे सहा वर्षांपूर्वी आजाराने निधन झाले होते. आपल्या एकुलत्या एक मुलाचे देहदान करण्याचा निर्णय राजेंद्र झोटींग यांनी घेऊन नागपूर मेडिकल कॉलेजला त्याचा मृतदेह सुपूर्द केला होता. हे विशेष. या आरोग्य व रक्तदान शिबिराचे अध्यक्ष चित्तरंजन कोल्हेजी प सदस्य तथा अध्यक्ष भाजपा राळेगाव तालुका, तर उद्घाटन आमदार डॉक्टर प्राध्यापक अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कुणाल भोयर, अध्यक्ष राळेगाव शहर भाजपा, संजय काकडे, रुपालीताई राऊत सरपंच चहांद, अनिल धोबे मुख्याध्यापक सोहा चहांद, राहुल पाटील, निखिल शेळके, जयश्री कांबळे शिबिर प्रमुख. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर पंकज टापरे यांनी केले. सूत्रसंचलन सतीश सावंत यांनी तर आभार प्रदर्शन शीतल गावंडे यांनी केले. उद्घाटन प्रसंगी संबोधित करताना आमदार अशोक उईके यांनी राजेंद्र झोटींग व त्यांच्या पत्नी सौ राजश्रीताई राजेंद्र झोटींग यांनी आपल्या मुलांच्या स्मृतिदिनानिमित्त घेतलेले आरोग्य शिबिर हे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. खरंच स्वर्गीय मोहित राजेंद्र झोटींग हा आपल्यामध्येच आहे असे भावूक होऊन मनोगत व्यक्त केले. या शिबिरात पाचशे रुग्णांनी सहभाग घेऊन आपल्या आरोग्याची तपासणी व उपचार करून घेतले, तर शंभर नागरिकांनी रक्तदान केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी.
या गावचे आमचे राहुलजी पाटील, आमचे झोटिंग साहेब, परंतु आज दिवसभर रुग्णांचा उपचार आणि निदान करणार आहे, त्यासाठी ज्यांची याकडे जबाबदारी आहे अशा डॉक्टर कांबळे मॅडम आणि मुरलीधर उमाटेजी, आजच्या कार्यक्रमाच्या आमची कन्या कुठली नाव मागवली वेदिका, वेदिका संजयजी काकडे एक आवड म्हणजे मुली शक्यतो अशा कार्यक्रमाला जाल नाही, परंतु आरोग्याच्या शिबिराला उपस्थित जाणून बुजून राहायचं, त्याचं महत्त्व काय आहे याची दखल घेऊन आमची मुलगी आली, तिचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. आपण सर्वजण उपचाराच्या दरम्यान आपण आलेत. राजूभाऊच्या माध राजूभाऊच्या कुशलता, नेतृत्व आणि संघटन कौशल्याच्या बाबत आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. मला पंधरा दिवसापूर्वी आमचे सन्माननीय राजूभाऊ आले. राजूभाऊ म्हणजे कसं, तुम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माझ्या मुलाच्या स्मरणार्थ स्मृती कायम राहो, त्या कार्यक्रमात आलं पाहिजे, अशा प्रकारचा त्यांनी माझ्याकडे विचार मांडला. मी त्यांना सांगितलं, मी शंभर टक्के येतो, कुठे असलो तरी आजचा दिवस विसरणार नाही. बारा तारीख माझ्या स्मरणात. आणि कुणाला मी सांगितलं की मला चांद याच गावाला यायचं आहे. सरांना सांगितलं, त्यांची इच्छा दुसरीकडे होती, म्हणून नाही, चांदच घेतला गेलं पाहिजे. चांगला कार्यक्रम आयोजित करा. राजूभाऊ, आपण तुम्ही किती मोठ्या गरिबाप्रती सहानुभूती दर्शवून गरिबाच्या आरोग्याची निगा कशी राखावं, आरोग्याची दक्षता आणि काळजी कशी घ्यावं, कारण तुम्हाला माहिती आहे रक्ताचं महत्व.